नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि पीएम किसान योजनेपासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. आता पुढल्या टप्प्यात शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळणार आहे. तर पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 6000 रुपये मिळतात आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी महासन्मान निधीची घोषणा केली. या ठिकाणी सुद्धा शेतकऱ्यांना 6000 रुपये दिले जातात. आता पहिला टप्पा नमो शेतकरी महासन्मान निधीचा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग झालेला आहे, पण अद्याप जे पात्र शेतकरी आहेत त्यांनी eKYC केलेलं आहे असे शेतकरीसुद्धा याच्यापासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही विधानसभेमध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा ही माहिती दिलेली आहे. आता पुढील टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना 4000 रुपये मिळणार. पीएम किसान योजनेचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000 रुपये. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता विधानसभा प्रश्नोत्तरे. केंद्र सरकारच्या पीएम किसान सन्मान निधी व राज्य सरकारच्या नमो किसान महासन्मान योजनेतून राज्यातील एकही पात्र लाभार्थी शेतकरी वंचित राहणार नाही या दृष्टीने कृषी विभाग कृतिशील असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. एकही पात्र शेतकरी या अनुदानापासून वंचित राहणार नाही, प्रत्येक शेतकऱ्याला लाभ दिला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आता पुढे आपण पाहूया नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता कशा प्रकारे चेक करायचा आहे, मिळणार आहे किंवा नाही. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, ही नमो शेतकरी महासन्मान निधीची वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती आपण बेनिफिट स्टेटस या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल, आधी पीएम किसान योजनेला रजिस्ट्रेशन असेल तोच रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे आणि गेट डेटावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला बेनिफिट स्टेटस पाहायला मिळेल, तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळणार आहे किंवा नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.